दादा जिवंत आहेत आणि दादा आता परत येणार आहेत. बारामतीच्या विमान दुर्घटनेबाबत एक अत्यंत धक्कादायक खुलासा झाला आहे. 28 तारखेला बारामतीत एका दुर्दैवी विमान अपघातात दादा गेले. तब्बल 13 दिवस या घटनेला उलटून गेले असतानाच आज एक असा भयानक पुरावा समोर आला. एक अशी धक्कादायक बातमी समोर आली ज्याने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. हा अपघात झाल्यापासून लोकांना प्रचंड शंका येत होत्या. सगळेजण म्हणत होते दादा जिवंत आहेत. कालपर्यंत सगळे म्हणत होते दादा जिवंत आहेत, पण अचानक सीआयडीच्या तपासामध्ये एक असा धक्कादायक खुलासा झाला आहे की ज्याने या प्रकरणाचं चित्रच पालटले आहे. आता यामुळे बारामतीच्या गल्लाबोळ्यात गुपित ठिकाणी बैठका सुरू झाल्या आहेत. आता बोलले जात आहे की एक विमान बारामतीच्या विमानतळावर येणार आहे आणि त्याच्यातून दादा उतरणार, दादा फाईल घेऊन, दादा पत्रकार परिषद घेणार असं आता बोलले जाऊ लागलं आहे. मग दादा आता नेमकं कोणत्या ठिकाणी आहेत, सीआयडीने काय तपास केला आहे, आता ते कशा पद्धतीने परत येणार आहेत याविषयी आता गुपित पद्धतीने चर्चा लोक करत आहेत असं बोललं जात आहे. काल सीआयडीने जे शोधलं ज्याने या प्रकरणाचं चित्र बदलले आहे, पण याआधी टीव्हीवर जे जे दाखवलं होतं ते सगळं खोटं ठरवलं आहे. सगळं खोटं होतं, जे दाखवलं जात होतं ते असत्य होतं. खरं आज बाहेर आलं आहे. टीव्ही चॅनल्सवर सुरुवातीला असे सांगितले गेले की धुक्यामुळे धावपट्टी दिसली नाही आणि त्यामुळे विमान कोसळले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तांत्रिक बिघाड हे अपघाताचे कारण असल्याचे स्पष्ट करण्यात आले. ब्लॅक बॉक्स सध्या यंत्रणांच्या ताब्यात आहे, परंतु त्याचे विश्लेषण पूर्ण होण्यासाठी वर्षभराचा अवधी लागण्याची शक्यता आहे. मात्र या दरम्यान राष्ट्रवादीच्या एका खासदाराने असा दावा ठोकला की ज्याने या तपासाची पूर्ण दिशाच वळवली होती. कालपर्यंत हे प्रकरण वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात होते, पण सीआयडीने असा तपास केला आहे की ज्यामुळे या प्रकरणाचे सत्य पहिल्यांदाच समोर आले आहे. तसेच दादांचे पुतणे रोहित पवार यांनी देखील एक विशेष तारीख जाहीर केली आहे. आता डायरेक्ट तारीख आल्यामुळे जनतेमध्ये आता वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर ही जी घटना घडली होती त्या दिवसापासून वेगवेगळे दावे केले जात होते, पण खरा संशय हा अपघात घडल्यानंतर 15व्या मिनिटापासून चालू झाला होता. पण खरंच आज जो खुलासा झाला आहे सीआयडीच्या माध्यमातून तो खरं तर अंगावर काटा आणणारा आहे. खरंच सीआयडीने काय शोधलं आहे ज्यामुळे आता लोक म्हणू लागले आहेत की दादा खरोखर आहेत, दादांचे आगमन आता होणार. नेमकं याच्या मागचं सत्य काय आहे? आता हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला पहिल्या दिवसापासून सगळ्या गोष्टी अगदी बारीकपणे पाहाव्या लागतील, कारण की टीव्हीवर जरी तुम्ही पाहिलं असेल तर ते वेगळं होतं, टीव्हीवर वेगवेगळं दाखवलं जात होतं, पण खरी माहिती सीआयडीने शोधून काढली.
खरे तर प्रत्येकाला माहीत आहे की ती 28 जानेवारीची सकाळ होती, ज्या दिवशी सकाळी 8:45 विमान कोसळले आणि अपघात झाल्यानंतर घटनास्थळावर सर्व सुरक्षा दले आणि इतर तपास यंत्रणा दाखल झाल्या. त्यानंतर तिथे काही मृतदेह सापडले आणि ते ताब्यात घेऊन 29 तारखेला त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. इथपर्यंतची माहिती तुम्हाला ठाऊक आहे. परंतु जेव्हा ही दुर्घटना झाली त्याच्या काही तासांतच एक वेगळाच संशय व्यक्त करण्यात आला होता आणि खऱ्या अर्थाने या प्रकरणाला तिथूनच नवीन वळण मिळण्यास प्रारंभ झाला. तो 28 जानेवारीचा पहिला दिवस होता. अपघात झाला आणि काही वेळातच आमदार अमोल मिटकरी यांचा आवाज प्रसारमाध्यमांमधून ऐकू आला. मिटकरींनी असा दावा केला जो या तपासाची पूर्ण चक्रे फिरवणारा ठरणार होता. लोक विमान नेमके कसे कोसळले, काही तांत्रिक दोष होता का किंवा वैमानिकाची चूक होती का हे शोधण्यात व्यस्त होते. पण इकडे अमोल मिटकरींनी अशी भूमिका मांडली जी कोणीच मांडली नव्हती. ते ठासून सांगत होते की विमानातून धूर निघत नव्हता. विमानातून धूरच निघत नसेल तर विमान कोसळले कसे? त्यांनी तर हा 100% घातपात असल्याचा संशय बोलून दाखवला. सुरुवातीला सर्वसामान्य जनतेला वाटले की ते केवळ भावूक झाले आहेत आणि त्या भावनेच्या भरात असा दावा करत असावेत. पण त्यांनी जो दुसरा धक्कादायक दावा केला त्यानेच खऱ्या अर्थाने या तपासाचा मार्ग बदलला. पण जेव्हा आज सीआयडीने एक असा तपास केला, एक अशी गोष्ट शोधून काढली ज्याविषयी कोणाला कल्पना नव्हती, पण सगळं चित्र स्पष्ट झालं आहे. आजचा खुलासा सगळ्यात भयानक आहे आणि या खुलाशामुळे लोक आता बोलू लागले आहेत की दादा आता येणार आहेत. खरं तर अमोल मिटकरी म्हणाले होते की विमानातून धूर येत नव्हता, पण त्यांनी दुसरा एक तर्क दिला की तिथे मृतदेह केवळ 5च होते. 5च मृतदेह कसे? मग हे समीकरण कसे जुळले? आता ही पहिल्या दिवसाची घटना होती, पण दुसऱ्या दिवशी दुसरे एक बडे नेते यावर असे काही भाष्य करणार होते की ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येणार होता. 28 जानेवारीला हा विषय चर्चेत आला. दुसऱ्या दिवशी संजय राऊत पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी अत्यंत खळबळजनक माहिती पुरवली. ते म्हणाले की दादांनी 15 तारखेला सांगितले होते की त्यांच्याकडे सत्ताधारी गटाची एक अतिशय मोठी फाईल असून त्यामध्ये सर्व लोकांचा कच्चा चिठ्ठा दडलेला आहे. जर ती फाईल उघडली असती तर सर्व बड्या राजकारण्यांचे धाबे दणाणले असते, असे विधान संजय राऊत यांनी केले. हा दुसरा दिवस होता आणि येथूनच या विषयाला राजकीय रंग चढू लागला होता. आज जे काही उघड झाली आहे त्याची पूर्वतयारी खरं तर दुसऱ्या दिवशीच झाली होती, पण तिसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने याचा मुख्य दुवा सापडणार होता. आणि हे सगळं होत असतानाच कोणाला कल्पना नव्हती की सीआयडी याच्यामध्ये असा काहीतरी तपास करेल जो आज उघड झालेला आहे, ज्याचा खुलासा झालेला आहे आणि ज्यामुळे कोणालाच कल्पना नव्हती की या प्रकरणाचं सत्य समोर येईल आणि दादांचं काय आहे, दादा खरंच जिवंत आहेत की येणार आहेत की काय हे सिद्ध होईल याची कल्पनाच कोणाला नव्हती.
तिसऱ्या दिवसापर्यंत जे जे दाखवलं होतं ते तर खोटं ठरलं होतं, पण तिसऱ्या दिवशी जो मुद्दा होता तो या प्रकरणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरणार होता. तिसऱ्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ब्लॅक बॉक्स यंत्रणांच्या हाती लागला. ब्लॅक बॉक्समधून तपास सुरू झाला होता. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पायलटचे जे शेवटचे शब्द होते ते रेकॉर्ड झाले होते. आता पहिले शब्द वेगळे होते, पहिला तपास वेगळा होता, पण सीआयडीने जो तपास केला आहे त्याच्यामध्ये वेगळं सापडलं आहे. वैमानिकाने संकटसमयी मे डे असा संदेश देण्याऐवजी ओ शिट असे उद्गार काढल्याचे त्यात मुद्रित झाले होते. याचा अर्थ असा की काहीतरी अनपेक्षित घडले होते. आणि याच दिवशी ममता बॅनर्जी यांनी सुद्धा उच्च न्यायालयामार्फत या प्रकरणाची चौकशी करण्याची सूचना केली. तिथेही पुन्हा तोच मुद्दा अधोरेखित झाला की विमानात 6 लोक बसले होते, मग केवळ 5च शव कसे मिळाले? तो सहावा माणूस नक्की कुठे अदृश्य झाला? चौथ्या दिवशी अशा एका व्यक्तीला अटक होणार होती जिच्या कबुलीने या प्रकरणाचा रोखच पूर्णपणे बदलला. चौथा दिवस उजाडला. लोक दादांना श्रद्धांजली अर्पण करत होते. अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांचा अंत्यविधी संपन्न झाला. सुनेत्रा वहिनींची शपथ होणार असल्याचे लोकांना समजले होते. पण आज जेव्हा सीआयडीचा तपास समोर आला, सीआयडीने ज्या गोष्टी उघड केल्या त्या समोर आल्या, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. खरं तर अटक त्यावेळेसही झाली होती. पहिली अटक ज्या दिवशी झाली, जेव्हा दिल्लीत तपास पथकाने एका खाजगी हवाई कंपनीच्या मालकाला आणि ग्राउंड स्टाफला ताब्यात घेतले, चौकशी सुरू झाली, त्याच दिवशी सोशल मीडियावर पॅसेंजर मॅनिफेस्टो व्हायरल झाला. म्हणजे त्या मॅनिफेस्टोवर हाताने काही आकडे लिहिले होते, C2P3, ज्यावरून विमानात 6 व्यक्ती असल्याचे स्पष्ट दिसत होते. पण मृतदेह तर केवळ 5च मिळाले होते. पाचव्या दिवशी वैमानिकाच्या पत्नीने सोशल मीडियावर येऊन दावा केला की टीव्हीवर माझ्या पतीचा जो मृत म्हणून फोटो दाखवला जात आहे तो त्यांचा नाहीच, माझे पती जिवंत आहेत. या विधानामुळे राजकारण पूर्णपणे ढवळून निघाले. जर पायलट सुरक्षित असेल तर मग विमानात कोणाचे पार्थिव सापडले? याच दिवशी गोजूबावी गावातील काही ग्रामस्थांनी दबक्या आवाजात चर्चा सुरू केली की त्यांनी आकाशात काहीतरी विचित्र पाहिले आहे. सहाव्या दिवशी प्रशासनाने स्पष्टीकरण दिले की दादांची ओळख त्यांच्या मनगटावरील घड्याळावरून पटवण्यात आली. पण तज्ज्ञांनी प्रश्न उपस्थित केला की ज्या भीषण आगीत विमानाचे टिटानियम वितळले तिथे ते मौल्यवान घड्याळ सुरक्षित कसे राहिले? याच दिवशी अमोल मिटकरी पुन्हा एकदा आक्रमक झाले आणि त्यांनी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. पण सीसीटीव्ही फुटेज सुरक्षेच्या कारणास्तव का दडवले जात होते? सातव्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष मुंबई विमानतळाच्या फुटेजकडे लागले होते. पण धक्कादायक बाब म्हणजे कोणत्या कॅमेऱ्यांविषयी कुठलीही स्पष्टीकरण त्या ठिकाणी देण्यात आलं नाही. मग ते कॅमेरे बंद होते की दुसरा काही प्रॉब्लेम होता की काय टेक्निकल होतं त्याविषयी सांगण्यातच आलं नाही.
याच दिवशी गोजूबावीच्या सरपंचांनी पहिल्यांदाच आपल्या निकटवर्तीयांशी त्या निळी पॅन्ट घातलेल्या व्यक्तीबद्दल चर्चा केली होती. खरे वास्तव आता समोर येणार होते. आठव्या दिवशी सुद्धा त्या फाईल्स आणि ती महत्वाची कागदपत्रे का जळाली नाहीत अशा सर्व चर्चा सुरूच होत्या. पण पुढच्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी जी कॉल रेकॉर्डिंग समोर येणार होती त्याची कल्पना कोणालाच नव्हती. आता ती कॉल रेकॉर्डिंग ज्यांना कॉल केला होता अपघात होण्याच्या 10 मिनिटे आधी तो माणूस समोर आला. पण 11व्या दिवशी म्हणजे आज सकाळी जो माणूस ज्याने ही घटना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिली होती तोच समोर आला होता. 9 दिवसांनंतर ती गुप्त कॉल रेकॉर्डिंग जगासमोर आली. चिंता करू नका, मी मार्ग काढतोय हे दादांचे शब्द स्पष्टपणे ऐकू येत होते. जर विमान कोसळणार होते तर दादा इतके शांत कसे राहू शकतात? की दादांना आधीच कल्पना होती की ते विमानातून सुखरूप बाहेर पडणार आहेत? संपूर्ण महाराष्ट्र याच एका प्रश्नाचे उत्तर शोधत होता. मागील 3-4 दिवस वेगवेगळ्या शंकांना त्या ठिकाणी तोंड फुटत होतं. वेगळे लोक वेगवेगळ्या शंका व्यक्त करीत होते. पण अखेर आज 13व्या दिवशी तो सीआयडीचा जो तपास होता त्याविषयी माहिती समोर आली. सीआयडी पथकाची नेमणूक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार या प्रकरणासाठी करण्यात आली होती आणि त्यानुसार सीआयडी पथकाने जबरदस्त रीतीने तपास करायला सुरुवात केली आणि त्या तपासात त्यांनी दादांच्या सेक्रेटरींची मंत्रालयामध्ये कसून चौकशी केली. चौकशीमध्ये असे काही मुद्दे त्याच्याकडून विचारल्या जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, ज्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दादांनी विमानाने जाण्याचा निर्णय का घेतला, ते कारने का नाही गेले, अशा प्रकारचे प्रश्न विचारत 4 तासांची कसून चौकशी झाली आहे. तर तिकडे ब्लॅक बॉक्समध्ये देखील महत्त्वाचा अहवाल आजच आला आहे, ज्या ब्लॅक बॉक्समध्ये सांगण्यात आले की वैमानिकाची चूक किंवा तांत्रिक बिघाड या दोन्हीपैकीही त्या ठिकाणी काही असू शकतं, अशा प्रकारचा संकेत त्या रिपोर्टमध्ये देण्यात आला आहे. आता हा प्रायमरी रिपोर्ट आहे, याच्यावर अजून मुख्य डिटेल रिपोर्ट त्या ठिकाणी येणार आहे. त्याला कदाचित बराच वेळ लागू शकतो. 90 दिवसांचा काळ त्या ठिकाणी याला लागतो असं सांगण्यात आलेलं आहे. पण नक्कीच आज या तपासाचा जो रिपोर्ट होता तो समोर आलेला आहे.
मित्रांनो, आतापर्यंत आपण या प्रकरणातला सीआयडी तपास, नेत्यांचे दावे आणि सोशल मीडियावर समोर आलेली माहिती पाहिली. पण शेवटी एक गोष्ट इथं लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व दावे आणि ही माहिती सध्या केवळ एक शक्यता म्हणून चर्चिली जात आहे. यापैकी कोणत्याही गोष्टीची अधिकृत पुष्टी आम्ही करत नाही आहोत. आमचा उद्देश कोणाच्याही भावना दुखवणं किंवा अफवा पसरवणं नसून सध्या समाजात आणि मीडियामध्ये काय चर्चा सुरू आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एकमेव आहे. खरोखरच त्या सहाव्या व्यक्तीचं रहस्य काय असेल? ती फाईल कदाचित त्यांच्याकडे होती का? नक्की मग ती फाईल कुठे असेल? तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? ही फक्त केवळ एक दुर्घटना होती की दुसरंच काहीतरी याच्या मागे होतं? तुमचं कमेंट याच्यावर काय आहे? तुमची मत नेमकं काय आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटमुळे या विषयावर अधिक स्पष्टता यायला मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा सखोल विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विस्तृत माहितीसह. धन्यवाद.